श्रीराम समर्थ. श्रोते हो, गुरुशिष्य परंपरेच्या माध्यमातून अनेक वर्ष जेव्हा ज्ञानाची उपासना चालते तेव्हा हळूहळू ज्ञानसंचय होतो. सद्गुरूंचा सहवास महद भाग्यानी लाभतो. त्याद्वारे शिष्यामध्ये आमूलाग्र बदल घडतात. त्याच्या वासना क्षीण होत जाऊन आसक्ती सुटते, काळजी नष्ट होते, सगळे संशय विरून जातात. म्हणूनच सद्गुरूंवर खरं प्रेम करता आलं तर जीवनात जे घडेल त्या सर्व अवस्थात समाधान टिकून राहू शकेल. हाच खरा परमार्थ आहे असंच संत मंडळी आपल्याला सांगतात. यासाठी सर्वस्वी गुरु आज्ञा पालन आणि गुरूंनी दिलेल्या नामाचं अनुसंधान या दोन गोष्टी सत्शिष्यांनी सांभाळायलाच हव्यात. आत्मज्ञान होण्यासाठी आवश्यक ती क्षमता प्रत्येक मनुष्याच्या ठिकाणी असते, पण त्या क्षमतेचा विकास करण्यासाठी लागणारे गुण अंगी असावे लागतात अथवा प्रयत्नपूर्वक अभ्यासाने ते मिळवावे लागतात. दासबोधाच्या शिष्य लक्षणाच्या समासात श्री समर्थांनी या लक्षणांचं विस्तृत वर्णन केलं आहे. त्यात सत्शिष्याचं मुख्य लक्षण सांगताना ओवी येते, मुख्य सत्शिष्याचे लक्षण सद्गुरु वचनी विश्वास पूर्ण, अनन्य भावे शरण, त्या नाव सत्शिष्य. अर्थात ज्याचा आपल्या सद्गुरूंच्या वचनांवर संपूर्ण विश्वास असतो, विकल्परहित भावनेनी अनन्यतेनी जो सद्गुरूला शरण जातो तो सत्शिष्य जाणावा. शिष्य मनानी निर्मळ, आचारसंपन्न, विरक्त आणि ज्याला आपल्या दोषांची पश्चात्तापयुक्त जाणीव आहे असा असणं अपेक्षित आहे. आयुष्यात अनेक चढ उतार अर्थात दुःख भोगून त्रिविध तापानी पोळलेला मनुष्य परमार्थाकडे तत्परतेने वळतो. किंबहुना असाच शिष्य परमार्थाचा अधिकारी होतो. जो संसार दुःखे दुखावला, जो त्रिविध तापे पोळला, तोची अधिकारी झाला परमार्थविषयी. संसारात अत्यंत त्रासलेल्या मनुष्याला सद्गुरुचरणी दृढ विश्वास उत्पन्न होतो आणि त्या विश्वासावरच तो सद्गुरूंची कास घट्ट पकडतो.
अविश्वासानी सद्गुरुपदाला सोडलेल्या मनुष्याला भवसागरात बुडून जाण्याची वेळ येते. म्हणूनच जो शिष्य सद्गुरूवर दृढ विश्वास ठेवतो तोच सच्शिष्य जाणावा. मोक्षाला पात्र असणाऱ्या साधकांमध्ये तो अग्रगण्य असतो असं श्री समर्थ म्हणतात. सद्गुरू स्वरूप नित्य असल्याने त्याचं सामर्थ्य देवांपेक्षा सुद्धा अधिक असतं. पण वैभवाच्या लोभानी अथवा भ्रमानी अभागी मनुष्य सद्गुरूपेक्षा देवाला मोठा समजतो. बाह्यवेश शिष्याचा करून विषयात सुख मानणारे काही दांभिक केवळ नावलौकिक चांगला व्हावा म्हणून परमार्थ करतात आणि सद्गुरूला शरण जाण्याचा देखावा करतात. रामदास स्वामी अशांना पढत मूर्खाची उपाधी देतात. वाटे विषयाचे सुख, परमार्थ संपादने लौकिक, देखा देखी पडत मूर्ख शरण गेले. तरी शहाण्या माणसांनी सत्शिष्यांची लक्षणं प्रयत्नपूर्वक अंगी बाणवून प्रपंच न सोडताही परमार्थ करावा, त्याच्याकडे पूर्ण दुर्लक्ष करू नये. हाच सर्व संतांचा उपदेश आहे. जय जय रघुवीर समर्थ.